आता अर्जुना थकला होता. आता त्याचे दिवस भरत आले होते हे त्याचे त्याला उमगले होते आणि त्यामुळेच त्याला उदास उदास वाटत होते. प्रपंचाच्या उसाभरीतून तो आता अलग होऊ पाहत होता. घरात काय आहे काय नाही याची चौकशी करीत नव्हता. म्हातारपणी आपले आबाळ होते म्हणून कुणापाशी कधी कुरकुरत नव्हता. फारसा कोणाशी कधी बोलतही नव्हता. घराच्या एखाद्या अंधाऱ्या कोपऱ्यात हातपाय आखडून विचार करीत बसत होता. सून देईल तो खात होता आणि मुक्यानेच नातवंडांच्या पाठीवरून हात फिरवत होता. अर्जुनाचा लेक आणि सून ही भली पोरं होती. म्हाताऱ्याला त्यांनी कधीच हिडीस पिडीस केले नाही. आपल्या परीनं ती त्याला सुखच देत होती, जपत होती. पण अर्जुना उदास होता. या प्रपंचात पोराबाळांच्या धबडग्यात त्याचा जीव आता रमत नव्हता. त्याला कसनुसे वाटत होते. काळजात कालवाकालव होत होती. या मायाजाळातून तो आता निसटू पाहत होता. हयातभर पोटासाठी कष्ट केले. हा टिचभर डबरा भरण्यासाठी नाना.